तर इथे बघा, हे आमच्या शेतातील शेंगा असल्यामुळे इथे मी अंदाजेच घेतलेले आहेत. तर या शेतातील असल्यामुळे तर त्याला माती तशीच आहे आणि याच्यामध्ये थोडीफार घाण देखील आहे. तर आता ह्याच्यातील मी घाण पूर्णपणे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्याला ह्याच्यातील पूर्ण पूर्ण घाण काढून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदर निवडून देखील घेऊ शकता. तर तुम्ही बघा वर्षभरासाठी या शेंगा अशा उकडवून टिकवून देखील ठेवू शकता. खूप छान पद्धत आहे. तुम्ही ह्या छान अशा वाळवून द्यायच्या आहेत शेंगा आणि वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायच्या आहेत. मग तुम्ही त्या उपवासासाठी म्हणा किंवा प्रवासामध्ये टाइमपास म्हणून, नाहीतरी लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. खूप छान अशा लागतात वाळवलेल्या शेंगा देखील आणि ओल्या देखील अशा गरम गरम खूप खायला छान लागतात. आता ह्या शेंगांची पूर्णपणे मी माती अशा प्रकारे काढून घेणार आहे. पूर्ण माती स्वच्छ होईपर्यंत आपल्याला शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. तर प्रत्येक ठिकाणी बघा शेंगा उकडवण्याची पद्धत वेगळी वेगळी म्हणजे काय की कोणी पातेल्यामध्ये उकडवून घेतं तर कोणी कुकरला, पण कुकरला अगदी झटपट अशा या 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये उकडल्या जातात. आणि तुम्हाला मी आज तीच पद्धत दाखवणार आहे. कुकरला अगदी झटपट उकडवून दाखवणार आहे शेंगा. तर इथे बघू शकता शेंगा आपल्या छान अशा स्वच्छ धुवून तयार आहेत, पूर्णपणे त्याची माती देखील निघालेली आहे. तर या कुकरमध्ये उकडवण्यासाठी इथे मी मोठ्या कुकरचा वापर केलेला आहे. तर हा 8 लिटरचा कुकर आहे माझा. ह्याच्यामध्ये अशा प्रकारे मी सगळ्या शेंगा घालून घेणार आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडासा कुकर आपल्याला रिताच ठेवायचा आहे, एकदम भरायचा देखील नाही, नाहीतर शिजून बघा वरच्या शेंगा ज्या आहेत त्या कच्च्या राहतील. तर इथे बघा एवढ्या शेंगा ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. तर जेवढ्या शेंगा बुडतील तेवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त पाणी कुकर भरून नाही घालायचं. तर इथे बघा मी हाताने चेक करत आहे, अशा प्रकारे चेक करूनच मग आपल्याला पाणी घालायचं आहे. अजून थोडंसं मी पाणी ओतून घेणार आहे. तर शेंगांमध्ये आता मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे हे बघा बारकी वाटी आहे, एक वाटी मी हे बारीक वाटी मीठ घेतलेलं आहे, मोठं मीठ ते घालून घेणार आहे. तर जे मोठ्या मिठाने बघा पटकन असं शेंगांना छान मीठ देखील लागलं जातं आणि आपल्याला अंदाज देखील कळतो. जर तुम्ही बारीक मीठ वापरत असाल तर त्याचा अजिबात अंदाज कळत नाही, त्यासाठी तुम्हाला मोठ्या मिठाचाच वापर करायचा आहे. मीठ घातल्यानंतर या शेंगा अशा पूर्णपणे मी वरती खालती बघा हलवून घेणार आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे छान असं लागलं जावं. आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्या मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. खूप छान अशा शेंगा बघा 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजल्या जातात. तर इथे बघा आपल्या शिट्ट्या देखील झालेल्या होत्या, कुकर थंड झालेला होता आणि ह्या शेंगा मी अशा थंड करून बघा तुम्हाला दाखवून घेत आहे यातून कशा शिजलेल्या आहेत. एकदम छान अशा मस्त बघा शिजून तयार आहेत, एकदम मऊ अशातून दाणे त्याचे बघा पूर्ण असे मऊसूद शिजलेले आहेत. तुम्हाला मी हाताने दाखवते. तर इथे बघा, तर तुम्ही देखील या शेंगा बाजारात विकत आणून शिजवून बघा, खूप छान अशा लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली उकडलेल्या शेंगांची मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.